वंचित बहुजन आघाडी अकोट तालुक्याचे महासचिव रोशन पुंडकर व तालुक्याचे माजी तालुका महासचिव शैलेश धांडे यांचा वाढदिवस 4 ऑक्टोबर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यशोगाथा फाउंडेशन, गवडीपुरा, अकोट येथे वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष दीपक बोडखे यांच्या कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ॲडव्होकेट संतोष रहाटे, दीपक बोडखे, चरण इंगळे, अशोक दारोकार, दिनेश घोडेस्वार, केशव बिलबिले आदींसहित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
2022 आज वंचित बहुजन आघाडी 24, वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव श्री रोशनभाऊ पुंडकर आणि वंचित बहुजन आघाडीचेच अकोटचे माजी तालुका महासचिव शैलेशभाऊ दांडे यांचा आज इथं पक्षाच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मी त्या दोघांना पक्षाच्या वतीने, माझ्या बोडके परिवाराच्या वतीने, रहाटे साहेबांच्या वतीने, केशवरावांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो.
चला जरा यायला.